शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35एकरात नर्सरी. आपले जुने शेतकरी जे बामणीमधील श्री बाबुराव मगदूम असतील, श्री संदीप मगदूम साहेब, त्याचबरोबर श्री अमर गुरव साहेब, श्री अजित पाटील, श्री विष्णू बुवा आणि यशवंत शिंदे सर. आता हे जे आपले शेतकरी बंधू आहेत ते प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये गावामध्ये झाडं लावायची आणि स्वतःही झाडं लावायची या उद्देशानं आपल्या नर्सरीमध्ये कायम प्रत्येक वर्षी झाडं नेत असतात. आज त्यांना आपण 13 सप्टेंबर 2025ला मलेशियन ग्रीन डॉर्फ, जो नारळ शाळेसाठी आणि खोबऱ्यासाठी चालतो, नारळ लावल्यापासून अगदी आपल्याला 1.5च वर्षात उत्पादन चालू होतं आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणजे ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी येतं, त्याचबरोबर नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात तयार होतं आहे आणि नाही तोडलं तर 11 महिन्यामध्ये खोबरं येतं आणि ते खोबरं जाड खोबरं असतं. पाण्याचं प्रमाण 400 ते 450 मिली. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. रोपाची किंमत 60 किलोच्या बॅगमधील 1200 रुपये पोच आहे. आता ह्या सर्वच टीमनं केशर आंबा पण घेतलेला आहे. त्याचबरोबर बुटकी लोटनमध्ये Malaysian green dwarf cross pollination संकरित हायब्रीड जमिनीपासून 1 ते 1.5 फुटावरती नारळ लागणारी ही जात आहे. महाराष्ट्रात असे आपल्याला 500 बागा बघायला भेटतील. बघू शकतोय आपण आता नारळ शेती शारपड दलदलयुक्त खारपड जमिनीमध्ये येणारं पीक आणि जमिनीपासून फळधारणा असणारं Malaysian green dwarf cross pollination जात. त्याचबरोबर नारळाला वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो आता आपण रोपं सिलेक्शन करून काढायचे चाललेले आहेत. हे एक रोप द्या, ते एक रोप द्या, ते इथलं हो का, हे रोप द्या, हे हे द्या, हे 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 साहेब बघू शकतोय सिलेक्शन करून रोपं पूर्ण घेत आहोत आपण. हे जे मलेशियन ग्रीन डॉर्फ आहे 60 किलोच्या बॅगमध्ये 1200 रुपये किंमत आहे रोपाची. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बघू शकतोय गाडी अशा प्रकारे लोडिंग चालू आहे. संध्याकाळचं 6 वाजताही लोडिंग चाललेलं आहे. शेतकरी बंधू अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, शिबी पाठवा माणसं दाखवतो. हो का, हे घ्या, हे घ्या, ते पुढलं पण घ्या,
ते दोन,
हां घ्या ते,
ते दोन,
ते द्या, पुढलं पण घ्या साहेब,
ते पुढलं वर संदीप त्याच्यात. ठीक आहे, ते नवा.
घ्या घ्या, ते चांगलं आहे, चांगलं आहे. 60 किलोच्या बॅगमधला नारळ संदीप सर ते पुढलं घ्या, झाडापासून हां वडा दे, हां घ्या. ही जी रोपं आहेत ही क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे, लावल्यापासून जमिनीपासून फळधारणा होणारी अशा प्रकारची बुटकी जातीची जी रोपं आहेत मलेशियन ग्रीन डॉर्फ.
तर शेतकरी बंधू, शारफळ खारफळ दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळं फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनांसाठी आपल्याला अनुदानाला बिल, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. शिंदेसाहेब या की पुढं, कसला विचार करलाय? बघू शकतोय शेगावचे जावाई पण आपल्या इथंच आलेले आहेत. अशा प्रकारचं आता मुग्दूम साहेब स्माईल देऊन सहकाऱ्यांना एक हे करायल्यात, मोटिवेशन करायल्यात, कारण पावसामध्ये गाडी लोडिंग चालू आहे. तर शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत ही स्वतः बनवलेली रोपं आहेत, खात्रीची रोपं आहेत, स्वतःचे मदर प्लांट आहेत. तर शेतकरी बंधूंना ही रोपं 1200 रुपयानं सर्व महाराष्ट्रात घरपोच येतात. लागवडीपासून 1.5च वर्षात फळधारणा चालू होत्या 60 किलोच्या बॅगमधील. त्याचबरोबर आपल्याकडं महाराष्ट्रात अशा 500 बागा लागलेल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात RD Patil Sarwade गावामध्ये आपली बाग आहे. त्याचबरोबर हमीदवाड्यामध्ये रंगापुरे म्हणून आहेत, त्यांना पण आपण 60 किलोच्या बॅगमधली रोपं दिलेली आहेत. आत्ता ह्याच गाडीमध्ये आपण भुयाची रोपं भरलेली आहेत, जे अभिजित सर म्हणून आहेत, चार्टर्ड अकाउंटची कामं करतात. त्याचबरोबर आपल्याकडे जी मलेशियन ग्रीन डॉर्फची जी लागवडी आहेत, जालन्यामध्ये बाणाजीवाडीमध्ये बाण पाटील असतील, परतूरमधील, त्याचबरोबर महेंद्र ठाकरे म्हणून आहेत कळवणमधील, सोलापूरमधील वैजनाथ माळी, बीडमधील श्री गोवर्धन मुंडे काका 60 किलोच्या बॅगमधला नारळ दिलता, 1.5च वर्षात उत्पादन चालू झालेलं आहे. तर शेतकरी बंधूंना लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराष्ट्रात अशा प्रकारची सर्व जी रोपं आहेत बघू शकतो आपण. योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल.
और छह लेके आओ, और छह बचे, छह.
बघू शकतोय गाडीत अशी थप्पी लावली जाते. गावकऱ्यांच्या एकीमुळं आपण पिराजवाडी कागल तालुक्यात सुभाष भोसले साहेबांना, सरपंचांना गेली 5 वर्षे झालं रोपं देतोय. अगदी गावामध्ये पूर्ण सरांनी सर्व ठिकाणी अशी रोपं लावलेली आहेत. त्याचबरोबर साके, वनाळी ह्या भागात पण रोपं लागलेली आहेत. तर अशी ही रोपं बुकिंगनंतर महाराष्ट्रात घरपोच मिळतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.